आणि आणखी एक महत्त्वाची बातमी, शिंदे आणि भाजप मंत्रिपद वाटपाचं संभावित सूत्र त्यांचं ठरल्याची माहिती समोर येते. चार आमदारांमागे एक मंत्रिपद मिळणार असल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. शिंदे गटाला तेरा ते चौदा मंत्रिपद मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. पंचवीस ते सत्तावीस मंत्रिपद ही भाजपला मिळण्याची शक्यता आहे. आपण पाहतोय आताची महत्त्वाची बातमी, शिंदे गटाला तेरा ते चौदा मंत्रिपद मिळण्याची शक्यता वर्तवली जाते आणि पंचवीस ते सत्तावीस मंत्रिपद ही भाजपला मिळण्याची शक्यता सूत्रांनी वर्तवली आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, चार आमदारांमागे एक मंत्रिपद मिळणार असल्याची माहिती समोर येते. शिंदे भाजपमध्ये मंत्रिपद वाटपाचं हे संभावित सूत्र ठरल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. शिंदे गटाला तेरा ते चौदा मंत्रिपद मिळण्याची शक्यता सूत्रांनी वर्तवलेली आहे आणि त्यासोबत भाजपला पंचवीस ते सत्तावीस मंत्रिपद मिळण्याची शक्यता सुद्धा सूत्रांनी दिलेली आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, शिंदे आणि भाजप यांच्यामध्ये मंत्रिपद वाटपाचं संभावित सूत्र हे समोर आलेलं आहे. शिंदे गटाला त्यानुसार तेरा ते चौदा मंत्रिपद मिळण्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. दरम्यान या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी समीर भिसे. समीर, या भाजप आणि शिंदे गटांमध्ये आता मंत्रिपद वाटपाचं संभावित सूत्र समोर आलेलं आहे, काय अधिकची माहिती आहे?
बिलकुल श्वेता, जे संभावित सूत्र आपल्या हाती आलेलं आहे ते सूत्र असं आहे की चार आमदारांच्या मागे एक मंत्रीपद असं ठरलेलं आहे. सध्या सेना भाजप अर्थातच शिंदे आणि फडणवीस यांच्याकडे एकशे चौसष्ट आमदारांची संख्या आहे.
हम्म
त्यांना जर आपण एक्केचाळीसने जर भाग गेले तर जवळपास संख्या ही चारची येते. त्यामुळे प्रत्येक आमदारांच्या पाठीमागे एक मंत्रीपद देण्याचं सूत्र ठरलेलं आहे. त्यामुळे जवळपास शिंदेकडे शिंदे गटाकडे तेरा ते चौदा मंत्रिपद असण्याची शक्यता आणि उर्वरित संख्या अर्थात जवळपास पंचवीस ते सत्तावीसच्या दरम्यान ही हे मंत्रिपद एवढी मंत्रिपद अर्थातच भाजपकडे असतील. हे सूत्र जे जवळजवळपास निश्चित करण्यात आल्याचं कळतंय.
हम्म
त्यामुळे कारण का आपल्याला जी माहिती आहे की येणाऱ्या काळामध्ये अर्थातच अकरा ते बाराच्या दरम्यान मंत्रिमंडळाचे एक्सटेन्शन ज्याला आपण म्हणतो विस्तार होऊ शकतोय, शपथविधी होऊ शकतोय. त्यामुळे हे सूत्र निश्चित करण्यात आलेलं आहे आणि सर्वांना सर्वमान्य असे हे सूत्र आहे.
अगदी, त्यामुळे येत्या काळामध्ये नेमकं काय होणार ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
आणि येणाऱ्या काळामध्ये.
धन्यवाद समीर आपण दिलेल्या माहितीबद्दल.